मित्रांनो, जय हिंद. पंख खोला, हे जग फक्त तुमचे उडान बघते. पंख खोला, जग फक्त तुमचे उडान बघते. जमिनीवर बसून आकाश काय पाहता? शरीराला झालेली जखम एक वेळेस भरून निघेल, परंतु मनाला लागलेली जखम कधीच भरून निघत नाही. सर्व काही करा, परंतु कुणाचाही भरोसा कधीही तोडू नका, कारण भरवशाचा धागा एक वेळेस जर तुटला तर त्याला पुन्हा कधीही जोडता येत नाही. समाजामध्ये खूप चांगले वागणे देखील ठीक नाही. लोक नेहमी चांगुलपणाचा फायदा घेतात. तुम्ही लोकांच्या चांगल्याचाच विचार करता, परंतु लोक चांगल्या लोकांचाच भरोसा तोडतात. मित्रांनो, लक्षात ठेवा, माणसं हल्ली खूप मतलबी झाली आहेत. सुखामध्ये तर ते तुमच्या बरोबर असतात आणि दुखामध्ये तुमची साथ सोडतात. हीच गोष्ट खरी आहे. अनुभवामधून कळले आहे की हे जग आमच्यासाठी नाही बनले. जगामध्ये स्वतःला टिकून ठेवायचे असेल तर तुम्हाला चतुर, मतलबी व चापलूस बनावे लागेल. आम्ही राहिलो साधे माणसं, इथे आमचा कसा निभाव लागणार? कधी कधी मनाला असे वाटते की अशा लोकांसमोर आमची डाळ कधीही गळणार नाही. ज्या माणसाला वाटते की सर्वांना सुखी समाधानी राहावे, सर्वांसाठी तो चांगलाच विचार करीतो, सर्वांची पर्वा करतो, असा वागणारा व्यक्ती नेहमी एकटाच पडतो. जीवनामध्ये मोठे मोठे संकट आले तर कधी कधी रडणं देखील चांगले असतं, कारण रडल्याने मनाचा बोजा हलका होतो. मनामधील गोष्ट बोलू शकत नाही, आपले दुःख दुसऱ्याला सांगू शकत नाही, अशा व्यक्तींचे अश्रू निघणे खूप जरुरी आहे. असे लोक रडू शकत नाही, मनाने जिंकू शकत नाही. म्हणून जेव्हा खूप दुखी असाल तेव्हा रडून आपले मन हलके करा. रडण्याने माणूस कधीही लहान होत नाही. सर्वांना खुश ठेवणाऱ्या व्यक्तीला कधीतरी विचारून पहा, तू तुझ्या जीवनामध्ये किती खुश आहे. तो सर्वांना दाखवित असतो की तो खुश आहे, परंतु वास्तविक पाहता तो मनाने खूप तुटलेला असतो. यामध्ये थोडे आनंदाचे क्षण तो जगतो का? खुश दिसणाऱ्या व्यक्तीबरोबर थोडा वेळ बसा, तो मनामध्ये दुनियाभरचे दुःख लपवून जगत असतो.
एकच छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले, एकच महात्मा ज्योतिबा फुले होऊन गेले, एकच संत तुकाराम होऊन गेले, एकच भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होऊन गेले. असे महान महात्मा पुन्हा जन्माला येणे नाही, हेच सत्य आहे. त्यांचे जीवनचरित्र आपल्याला माहीत आहे. त्यांच्यामधील सद्गुण घेऊनच आपण समाजाची विकास करू शकतो, अन्यथा फक्त आपल्या स्वार्थ साधना साधला साधणारे राजनेता आहेत आणि हेच सत्य आहे. सैनिक भावनिक आहे, तळागाळामध्ये त्यांनी कार्य केले आहे. सर्वसामान्य ज-, चे जनतेचे प्रश्न त्यांना माहीत आहे. सैनिकांची आर्थिक बाजू सक्षम नाही, परंतु त्यांना खूप मोठा अनुभव आहे. ते प्रामाणिक आणि स्वाभिमानी असल्यामुळे भ्रष्टाचाराला ते आळा घालू शकतात. विधानसभा निवडणुकीमध्ये जे सैनिक उमेदवार उभे आहेत त्या सर्वांना आपण बहुमताने निवडून आणण्यासाठी योगदान द्यावे. मतदाता शंभर टक्के मतदान कसे करू शकतात यासाठी प्रयत्न करावे. मतदान करण्यासाठी सर्वसामान्य जनतेला प्रेरित करावे. आपल्या देशाची लोकशाही मजबूत करण्यासाठी खारुताईचा वाटा उचलावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.